मित्रांनो, आज आपण करणार आहोत किल्ले शिवनेरी या गडाची सफर. हा किल्ला जुन्नर तालुक्यात असून पुण्यापासून एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे. माहिती सुरू होण्यापूर्वी चॅनल subscribe नक्की करा. या किल्ल्याची स्थापना अकराशे सत्तर साली झाली. या किल्ल्याचा प्रकार आहे गिरिदुर्ग आणि या किल्ल्याची उंची आहे तीन हजार पाचशे फूट. पूर्वीचे जीर्णनगर म्हणजेच आत्ताचे जुन्नर हे गाव इसवी सन पूर्वकाळापासून प्रसिद्ध आहे. ही शक राजा नहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग आहे. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावरील दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी येथे अनेक ठिकाणी लेणी खोदवून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी हा किल्ला चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली आला. अकराशे सत्तर ते तेराशे आठच्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. सन चौदाशे त्रेचाळीसमध्ये मलिक उल तुजार याने यादवांच्या काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोळी सरदारांचा पराभव करून किल्ला सर केला. अशा प्रकारे किल्ला बहमनी राजवटीखाली आला. इसवी सन चौदाशे सत्तरमध्ये मलिक उल तुजारचा प्रतिनिधी मलिक महम्मद याने किल्ला नाकेबंद करून पुन्हा सर केला. चौदाशे शेहेचाळीसमध्ये मलिक महम्मदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीची स्थापना झाली. पुढे चौदाशे त्र्याण्णवमध्ये इथली राजधानी गडावरून हलवून अहमदनगरला नेली. इसवी सन पंधराशे पासष्टमध्ये सुलतान मूर्तिजा निजामाने आपला भाऊ कासिम याला या गडावर कैदेत ठेवले होते. त्यानंतर इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये किल्ला व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजामातांचे वडील लखुजी जाधव यांच्या हत्येनंतर सोळाशे एकोणतीसमध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजी महाराजांनी त्यांच्यासोबत पाचशे स्वार देऊन त्यांना रातोरात शिवनेरीवर हलवले. शिवनेरी गडावर शिवाई मातेचं मंदिर आहे. शिवाई मातेच्या नावावरून जिजाऊंना जो पुत्र झाला त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले आणि तेच पुढे स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज झाले.
शिवनेरी गडाच्या पायथ्यापासून ते शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळापर्यंत तीन ते चार किलोमीटर अंतर आहे. यात आपल्याला जवळजवळ पाचशे पायऱ्या चढाव्या लागतात. गड चढत असताना आपल्याला अनेक महादरवाजे लागतात. पहिला आहे महादरवाजा, दुसरा पीर दरवाजा, तिसरा परवानगीचा दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिपाई दरवाजा, सहावा फाटक दरवाजा आणि सातवा कुलाबकर दरवाजा. या मार्गे किल्ल्यावर पोहोचण्यासाठी दीड तास लागतो. या दरवाजांना गणेश दरवाजा, कुलूप दरवाजा, पिराचा दरवाजा अशीही काही नावे दिलेली आहेत. गडावर चढण्यासाठी दुसरीही एक वाट आहे, तिला साखळीची वाट असे म्हणतात. मंदिरासमोरून जाणारी मळलेली पायवाट थेट शिवनेरी किल्ल्याच्या एका कातळ भिंतीपाशी घेऊन जाते. भिंतीला लावलेल्या साखळीच्या आणि कातळात खोदलेल्या पायऱ्यांच्या सहाय्याने गडावर चढता येते. ही वाट थोडी अवघड असून गडावर पोहोचण्यास एक ते दीड तास लागतो. शके पंधराशे एक्कावन्न शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वैद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर छत्रपती शिवाजीराजे यांचा जन्म झाला. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस. इसवी सन सोळाशे बत्तीसमध्ये जिजामातेंनी शिवाजीसह गड सोडला आणि सोळाशे सदोतीसमध्ये किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. पुढे काही दिवस जुन्नर मोगलाईत तर शिवनेरी निजामशाहीत अशी परिस्थिती होती. शिवरायांच्या उत्तरेकडील मोहिमेवेळी पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी शिवनेरी घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. पुढे अडोतीस वर्षानंतर म्हणजेच सतराशे सोळामध्ये शाहू महाराजांनी किल्ला मराठेशाहीत आणला आणि नंतर तो पेशव्यांकडे हस्तांतरित करण्यात आला. इसवी सन सतराशे पंचावन्नच्या पेशवे आंग्रे युद्धानंतर नानासाहेब पेशव्यांनी तुळाजीला शिवनेरीवर कैदेत ठेवले होते. पेशवे काळात शिवनेरीचा उपयोग कैद्यांसाठी केला जात होता. शिवनेरी किल्ल्यावरील कैद्यांना काही आनंदाच्या प्रसंगी सोडून देखील देण्यात येत होते. अठरा एप्रिल सतराशे चौऱ्याहत्तर रोजी सवाई माधवराव यांचा जन्म झाला. या आनंदप्रित्यर्थी बारभाई मंडळाने शिवनेरी व नारायणगड यावरील कैद्यांना सोडून देण्यात आले होते अशी नोंद आहे.
काळाच्या ओघात शिवनेरीवरील कैदखान्याची पडझड होऊन गेली. सन सतरा मे अठराशे अठरा मध्ये मेजर एल्ड्रिजनने शिवनेरी किल्ल्याला वेढा घातला. किल्लेदाराने काही काळ किल्ला लढवला. नंतर त्याने किल्ला सोडून हडपसरच्या किल्ल्याचा किल्लेदाराकडे आश्रय घेतला अशी इतिहासात नोंद आहे. सध्या किल्ल्यावरील अंबरखाना याचीही पडझड होत आहे. शिवाजी महाराजांच्या पुणे परिसरातील कारवाया आदिलशाहीला खुपत होत्या. मोगलांना जरी त्या ठाऊक असल्या तरी अजून त्यांना त्याचा थेट उपसर्ग होत होता. त्याच सुमारास काही महादेव कोळी लोकांनी मोगलांविरुद्ध आघाडी घडवून जुन्नर व शिवनेरीचा ताबा घेतला. मोगलांनी यावर लगेच उपाययोजना करण्यासाठी व महादेव कोळ्यांना परास्त करण्यासाठी एक भली मोठी फौज पाठवली. शिवनेरीला वेढा पडला व लवकरच महादेव कोळ्यांच्या नवख्या सैन्याने बलाढ्य मोगल सैनिकांपुढे नांगी टाकली. सुमारे एक हजार पाचशे महादेव कोळ्यांना जेरबंद करण्यात आले. त्यांचे अतोनात हाल करून नंतर माथ्यावरच्या एका चौथऱ्यावर त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. या नरसंहाराची आठवण म्हणून आज त्या चौथऱ्याला कोळी चौथरा असे म्हणतात. नंतर त्या चौथऱ्यावर एक घुमटी बांधली गेली व त्यावर पारसीमध्ये दोन शिलालेख देखील आहेत. या उठावाचे नेतृत्व सरनाईक व किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी रघतवान यांनी केले. हे आहे शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ. इथे आहे शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा.
शिवनेरी किल्ल्याची खूप पडझड झाली. शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडून आम्ही गेलो शिवाई मंदिराकडं. हा आहे शिवाई देवीच्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
इकडे चल.
हे आहे शिवाई देवीचं मंदिर. ही आहे शिवाई माता.